भारत माता जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम.
नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण पुण्यातील सहकारनगर या ठिकाणी पी एस स्पोर्ट्स फाउंडेशनच्या वतीने आज सव्वीस जानेवारी पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त येथील तळागाळातील जे मुलं आहेत, झोपडपट्टीमध्ये, स्लम एरियामध्ये ज्या मुलं राहतात त्यांना घडवण्यासाठी त्यांनी क्लासेसचं उदघाटन आज झालेलं आहे. आपल्याबरोबर अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. सर, आज या ठिकाणी उदघाटन झालेलं आहे, आजच्या प्रसंगी आज आपण काय बोला सर?
पी एस स्पोर्टने जे आज सुरू केले आहे याला आमचं जास्तीत जास्त मुलं इथं जॉईंट होऊन त्यांच्याकडून त्यांनी करून घ्यावं आणि आपलं नाव उज्ज्वल करावं महाराष्ट्रात, देशात. आणि ही संस्था अशी आहे, आम्ही पाहिलेलं आहे, प्रथमेशने फार कष्ट घेऊन संस्था उभी केलेली आहे आणि त्याचं रोजचं योगदान भरपूर आहे. बरेचसे खेळाडू तयार करून त्यांना सर्टिफिकेट्स जिल्हा लेवलपर्यंत नेलेलं आहे. त्याला मी पुढील हा वर पुढील वर्षासाठी या पुढील कार्यक्रमासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो.
सर, आज या ठिकाणी आपण बघतो आजचा जो युवा आहे आज वेगळ्या दिशेने वाटचाल करत आहे की युवाला वाटतं की आज कुठेतरी आपणच पुढं पाऊल उचललं पाहिजे, कारण आज सुरक्षेचा मोठा प्रश्न तयार झालेला आहे. तर आजच्या प्रसंगी आज आपण काय बोलाल?
खरं वास्तविक पाहता जे तळागाळातील लोक आहेत त्यांना आज मुलं फारशी बघितलं तर शिक्षणाकडं त्यांचा कल नसून व्यसनाकडं त्यांचा कल वळलेला आहे. आणि पी एस स्पोर्ट्सच्या माध्यमातून प्रथमेशने आज एक खरंच एक वेगळं पाऊल उचललेलं आहे, प्रगतीचं पाऊल उचललेलं आहे. आणि असंच त्यांनी कायमस्वरूपी असे आपले खेळाडू घडवावेत. सरांनी जसं सांगितलं आज की तालुका लेवल असेल, जिल्हा लेवल असेल, शहरी भाग असेल, ग्रामीण भाग असेल, खरोखर जे तळागाळातील लोक आहेत त्यांना या गोष्टीचा जास्तीत जास्त फायदा व्हावा आणि जे भावी नागरिक आहेत, जे देशाची मान उंचवण्याचं काम त्यांनी नॅशनल लेवलला जाऊनपर्यंत करावं. आणि खरोखर जो प्रथमेश जो काम करतो आहे त्याला आमच्या योगमित्र परिवाराचं कायमच सहकार्य राहिलेलं आहे. मी योगमित्र परिवाराचा अध्यक्ष या नात्याने विलास खोपडे आपणा सर्वांना एक आव्हान करू इच्छितो की जी काही मुलं आहेत की ज्यांना काही गोष्टी मिळत नाही आहेत, शाळेच्या बाबतीत असेल, स्पोर्ट्सच्या बाबतीत असेल, तर आपण काही जे आपले जी काही काही संस्था आहेत त्या संस्थांच्या मार्फत आपण मिळवून देण्याचा प्रयत्न करू. आणि प्रथमेशनी जे काही कार्य हाती घेतलेले त्याच्या पुढील वाटचालीसाठी आमच्या तरुण आमच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा.
सर, आज बघतो आपण महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये सुरक्षेचा मोठा प्रश्न तयार झालेला आहे. मुलींवर आणि महिलांवर अत्या अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढलेलं आहे. कुठेतरी ते थांबलं पाहिजे आणि महिलांनी आणि मुलींनी पण असं प्रशिक्षण घेणं गरजेचं आहे. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, सर्वप्रथम आज प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व भारतीयांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच आज जो या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमाचे संयोजक प्रथमेश शिंदे पी एस फाउंडेशनला मी प्रथमतः खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आजचा जो प्रश्न आहे, महिला दुपारी देखील बाहेर पडायलासुद्धा आत्ता अशी परिस्थिती अशी आहे की घाबरतात. म्हणजे आत्ता एवढा जो भयंकर प्रकार चाललेला आहे, कारण का आत्ताची जी काही पिढी आहे, तुम्ही जर पाहायला गेलं साधारण तर चौदा ते वीस वर्षा वयोगटातील ही मुलं अत्यंत व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत. त्यांना मार्गदर्शन कोणी करत नाही आहे. जर त्यांना जर त्या वयामध्ये जर यो व्यवस्थित मार्गदर्शन असेल तर मी नक्कीच सांगतो भविष्य भविष्यामध्ये ही जी येणारी पिढी आहे ही I S I P S अधिकारी झाल्याशिवाय राहणार नाही, देशाची मान उंचावल्याशिवाय राहणार नाही. महिला ही कुठली कमजोर नाही आहे, महिला ही आदिशक्ती आहे आणि जर तिचा शक्तीचा जर जागर तिने जर केला तर नक्कीच ह्या देशाचं ती एक मोठी शक्ती न निर्माण करू शकते. महिलाच माझ्या इथल्या महिलांना पण विनंती आहे की आपले जे काय पाल्य आहेत, लहान पाल्य, त्यांना देखील खे खेळाच्या खेळ खेळाची आवड गोडी निर्माण करा आणि येणारी भविष्याची जी काय पिढी आहे ती नक्कीच या ठिकाणी सक्सेस होईल, निरोगी होईल. आणि प्रत्येकाला मी या ठिकाणी आवाहन करतो की प्रथमेशनी जो या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे त्याला मी माझ्या आयडियल तायक्वांडो फाउंडेशनच्या तर्फे मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
आपल्यासोबत या भागातील पी एस फाउंडेशनचे ज्यांनी जे चालवतात ते प्रथमेश शिंदे आपल्यासोबत आहेत. प्रथमेश, मला एक सांग, आता ही जी जबाबदारी तू उचललेली आहे तर ही जबाबदारी स्वीकारण्यासाठी कशा पद्धतीने सुरुवात केली आणि ही संकल्पना तुला कशी सुचली, काय वाटलं त्याबद्दल?
माझ्या संस्थेचं नाव आहे P S education and sports social foundation. मी भरपूर ट्राय केला, माझ्या स्वतः हे हे आत्मविश्वास जागवला. मी स्वतः मी माझ्या ह्याच्याने केले. मी असाच प्रयत्न कर करणार आहे इथनं पुढं.
पण आजची ही जी युवा पिढी आहे त्यांना कुठेतरी चांगल्या गोष्टी शिकल्या पाहिजेत आणि लोकांनी पण त्यासाठी सहकार्य करणं गरजेचं आहे. आजूबाजूच्या लोकांनी किंवा अजून जे काही ज्येष्ठ नागरिक असेल, प्रतिष्ठित व्यक्ती, त्यांनी पण सहकार्य करणं, त्याबद्दल तुला काय वाटतं?
भरपूर जागांनी सहकार्य केलं पाहिजे आपल्याला, सहकार्य केलं पाहिजे. विद्यार्थी विद्यार्थ्यांनी नाव कमवलं पाहिजे, सगळ्यांचं नाव झालं पाहिजे आणि त्यांच्यात जे ग्रोथ आहे ते पण त्यांच्यात झाले पाहिजे. कुठलं व्यसन नाही लागलं पाहिजे त्यांना, हा उद्देश आहे.
हा उद्देश. कुठं कुठं आपल्या ह्या शाळांमध्ये कुठल्या कुठल्या शाळेत शिकवतो आपण?
City international, jingle bell, bright kid nursery home, Kindle school, Kondhwa, Ambegaon, Sahakarnagar.
किती मुलं आहेत आपल्या क्लासेसमध्ये टोटल?
आपले टोटल दोनशे विद्यार्थी आहेत.
आज पी एस फाउंडेशन यांनी इथं संजीवनी नगरमध्ये क्लास चालू केलेला आहे, नाही का. मुलांनी खूप प्रोत्साहन दिलेलं आहे क्लासला. तुम्ही बाकीचे जे मुलं आहेत त्यांनी पण द्यावे, त्यांच्या पालकांनी पण द्यावे अशी विनंती करतो.
माझं नाव स्वराज अविनाश सोनवणे. मी आत्ता सहावीमध्ये शिकत आहे. आमचे सर आद आमचे अगोदर पण घ्यायचे, पण आम्हाला आत्तापासून खूप आवडायला लागले. आम्हाला सांग सर फाईटला नेतात बाहेर बाहेर, तिथं आम्हाला गोल्ड गोल्ड सि गोल्ड सिल्वर मेडल येतो.
नमस्कार, माझं नाव आदित्य कांबळे आहे. मी आता इयत्ता दहावीमध्ये शिकत आहे.
पी एस फाउंडेशन म्हणजे माझे सर प्रथमेश शिंदे यांनी क्लास हा इथं चालू केला आहे. मी त्यांचा ब्लॅक बेल्ट आहे. मला आज खूप आनंद होत आहे की त्यांनी इथं इथं या आर्थिक परिस्थितीमध्ये हा क्लास चालू केलेला आहे. त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो.
अखिल संजयनगर वसाहत मित्र मंडळचा मी एक कार्यकर्ता शेखर कदम आहे. शिंदे हा मुलगा एक मध्यमवर्गीय हालाकीच्या परिस्थितीतून संघर्ष करून हा एक स्वतःची एक वैयक्तिक अकॅडमी सुरुवात करत आहे. त्याच्या बाबतीत बोलायचं म्हणलं तर तो एक मुलगा खरंच एक म्हणायला गेलं तर एकदम साहसी आणि धाडसी आहे. अशक्य गोष्ट आहे त्यासाठी शक्य आहे, ती केवळ फक्त आत्मविश्वास आणि जिद्दीच्या जोरावर, आणि जे करतोय ते आयुष्य भविष्यासाठी सगळं फायदेशीर आहे. आणि आपली जी मुलं वगैरे आहेत बारके काय असेल ते वस्तीमधले संजयनगरमधले काय असते ते लहान मुलं अठराच्या वयोगटातली, हे सगळं त्यांच्यासाठीच करत आहे आणि सर्वांनी त्याचा उपभोग घ्यावा हीच माझी सर्वांना एक तळमळीची विनंती आहे. आणि आकाश जे करत आहे हे माझ्यासाठी खरंच एक आनंददायक, सुखकारक, एक आयुष्य भविष्यासाठी एक प्रेरणादायी ठरेल. नेहमी आणि सदैव अखिल संजयनगरचे सगळे जे काय कार्यकर्ते असतील अखंडपणे त्यासोबत सावलीसारखे सतत सोबत असेल आणि नेहमी त्याला प्रोत्साहन आणि आधार देऊ. काही कोणत्याही परिस्थितीत एक सकारात्मक किंवा नकारात्मक असू द्या, सावलीसारखे सतत आम्ही त्यासोबत असू, नेहमी कधी केव्हाही कुठे.
आकाशला आम्ही लहानपणापासून बघतो, त्याची पहिल्यापासून अशी इच्छा आहे की जेणेकरून काय ना काय घडावं. आज त्यांनी चांगलं घडवलं. आम्हाला पण वाटते की आमच्यासमोर एवढा लहान होता, आता एवढा मोठा होऊन त्यांनी काय ना काय प्रगती केलेली आहे. आणि जेवढे लहान लहान मुलं आहेत त्यांना कराटे क्लासेस शिकवून नाही का आज तो काहीतरी चांगलं करते असं आम्हाला वाटायला लागले नाही का, म्हणून आमच्याकडनं त्याला शुभेच्छा एकदम.
माझा मुलगा प्रथमेश रमेश शिंदे हा इथं संजयनगर वसाहतमध्ये कराटे क्लासेस घेत आहे. तरी सगळ्या सगळ्या महिलांनी आपल्या मुलांना क्लासला पाठवावे, बस एवढी.
माझं नाव दिव्या शिंदे. मी प्रथमेश शिंदेची वहिनी आहे. अ, जसं त्यांनी क्लास जॉईन केला तसं आम्ही सगळ्यांनी घरच्यांनी पाहिलं की त्यांची क्लाससाठीची धडपड, शिकण्यासाठीची धडपड. त्यांनी खूप अ, उच्च तर स्तरावर जाऊन अ, खेळ खेळले आहेत, मेडल जिंकलेले आहेत आणि इथून पुढेही त्यांनी चांगलं नाव करावं यासाठी त्यांना मी सदिच्छा आणि शुभेच्छा भेट करते.
माझं नाव आहे लखन विश्वास चांदणे. मी सरांचा पर्पल बेल्ट आहे. पी एस एज्युकेशन सोशल फाउंडेशनसाठी शुभेच्छा. Thank you.
आज या ठिकाणी प्रथमेश शिंदे यांच्या वतीने हा जो उपक्रम चालू आहे या उपक्रमास अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिलेल्या आहेत. तसेच पुणेकर माझाकडनंही अशा युवकांना, जे युवक आज तळागाळामध्ये उतरून लोकांना सुधारवण्यासाठी, मुलांना सुधारण्यासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी प्रयत्न करतात, त्यांच्या कार्यास शुभेच्छा. व्हिडिओ मेकर मानसीसह मी संतोष शिंदे, Punekar Maza news.